जे अपायकल म्हणजे शेंड्याकडचे ग्रोथ ही थांबवून गर्भधारणा करण्यासाठी मदत करत असते. त्यामुळे जर आपण अनारदाना या प्रोडक्टचा जर वापर केला तर जे काही आपल्या डाळिंब बागांमध्ये निघणारे शूट आहे ते कमी होऊन मादी कळी निघण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro Kisanमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, अलीकडे मृग बहाराला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की सर, पहिले पाणी दिल्यानंतर डाळिंब बागांना शूटचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात निघत आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डाळिंब बागांना शूट निघण्यामागची कारणं म्हणजेच नवती निघण्यामागची कारणं आणि त्यावरच्या उपाययोजना कशा पद्धतीने करायच्या ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. जर आपण आपल्या Agro Kisan YouTube channel जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, डाळिंब बागांमध्ये पहिले पाणी दिल्यानंतर शूटचे जास्त प्रमाण म्हणजे डाळिंब झाडांमध्ये स्टोरेजचा अभाव. जर आपण स्टोरेज अवस्थेमध्ये डाळिंब झाडांमध्ये स्टोरेज होण्यासाठी कुठल्याही प्रकारचे काम केलेले नसतील तर अशा वेळी पाणी दिल्यानंतर झाडांमध्ये प्रमाण मोठ्या प्रमाणात असते. ज्यावेळी डाळिंबाच्या झाडाच्या काडीमध्ये नायट्रोजनचे प्रमाण जास्त असते आणि कार्बोहायड्रेटचे प्रमाण कमी असते तर अशा वेळेस डाळिंब झाडांमधून पहिले पाणी दिल्यानंतर शूटचे प्रमाण हे जास्त निघत असते. त्यानंतर मित्रांनो, आपण पाणी व्यवस्थापन करत असताना जर जास्त प्रमाणात पाणी दिले किंवा सततचा पाऊस झालेला असेल किंवा सतत ढगाळ वातावरण असेल तर या कारणामुळे देखील डाळिंब झाडांमध्ये शूटचे प्रमाण हे म्हणजेच नवती निघण्याचे प्रमाण हे जास्त असते. त्यानंतर मित्रांनो, मुख्य कारण म्हणजे खत व्यवस्थापन. फुल अवस्थेमध्ये नायट्रेट नायट्रोजनयुक्त खतांचा जर आपण बागेमध्ये वापर केला तर अशा वेळेस देखील डाळिंब बागांमधून म्हणजेच शूट निघण्याचे प्रमाण हे असते. आणि त्यानंतर मित्रांनो, जर आपल्या डाळिंब बागांमध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पानगळ केल्यानंतर पहिले पाणी जर पांढऱ्या मुळांचा जर अभाव असेल तर या कारणामुळे देखील आपल्या डाळिंब बागांमध्ये शूट निघण्याचे प्रमाण हे जास्त असू शकते. तर मित्रांनो, पहिले पाणी दिल्यानंतर जर आपल्या डाळिंब बागांमध्ये देखील शूटचे प्रमाण हे जास्त असेल तर आपल्याला आपल्या डाळिंब बागांमध्ये फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांचा वापर हा वाढवायचा आहे. फुल अवस्थेमध्ये डाळिंब बागांना जास्त करून फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांची आवश्यकता असते. तर आपल्या डाळिंब बागांमध्ये आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांचा वापर करायचा आहे. तर त्यामध्ये आपण 0-60-20 असेल किंवा 0-52-34 असेल या खतांचा आपण वापर करू शकतो. जर आपण 0-60-20 या खताचा वापर करणार असाल तर एकरी 2 किलो आणि जर 0-52-34 या खताचा वापर करणार असाल तर एकरी 3 किलो प्रत्येकी 5 दिवसाच्या अंतराने 2 ते 3 वेळेस याचा वापर आपल्याला करणे गरजेचे ठरणार आहे. तर मित्रांनो, पाणी व्यवस्थापन करत असताना जर आपण पाणी जास्त प्रमाणात दिलेले असेल किंवा सततचा पाऊस झालेला असेल किंवा सतत ढगाळ वातावरण असेल तर अशा वेळेस देखील आपण फवारणीच्या माध्यमातून फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांचा वापर करू शकतो. त्यामध्ये सुद्धा आपण 0-60-20 किंवा 0-52-34चा आपण वापर करू शकतो. जर आपण 0-60-20 या खताचा जर वापर करणार असाल तर 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन किंवा 05234 या खताचा वापर करणार असाल तर 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपण फवारणी देखील आपल्या डाळिंब बागांवरती करू शकतो, जेणेकरून जे काही निघणारे शूटचे प्रमाण आहे ते कमी होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जर आपल्या डाळिंब बागांमध्ये शूटचे प्रमाण हे जर जास्त असेल तर अशा वेळेस आपण अनारदाना या देखील प्रोडक्टचा आपण वापर करू शकतो. या प्रोडक्टमध्ये अमिनो ॲसिड्स प्लस टिबा, टिबा म्हणजे स्ट्रायडोबेन्झोइक ॲसिड, जे अपायकल म्हणजे शेंड्याकडची ग्रोथ ही थांबवून गर्भधारणा करण्यासाठी मदत करत असते. त्यामुळे जर आपण अनारदाना या प्रोडक्टचा जर वापर केला तर जे काही आपल्या डाळिंब बागांमध्ये निघणारे शूट आहेत ते कमी होऊन मादी कळी निघण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. मित्रांनो, अनारदाना या प्रोडक्टचा वापर करत असताना आपल्याला त्यामध्ये अर्धा ते 1 ग्रॅमने बोरॉनचा वापर करायचा आहे. मित्रांनो, जर आपण अशा पद्धतीने जर वेळीच उपाययोजना केल्या तर आपल्या डाळिंब बागांमध्ये शूटचे प्रमाण हे कमी होऊन मादी कळी निघण्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि जर आपण आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.